हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? झाला का सर्वांचा नाश्ता करून? तर रोज सकाळी आहे ना नाश्त्यामध्ये काही ना काही घेतलं पाहिजे. पूर्ण पोट खाली ठेवून कामावरती जायचं नाही, कोणी स्कूलला जायचं नाही. आणि ज्या महिला व्हिडिओ पाहतायत त्यांनीसुद्धा त्यांनीसुद्धा सकाळी सकाळी नाश्ता करायचा. नाश्ता केव्हाही स्किप करायचा नसतो. तुम्ही डाएटवरती जरी असलात तरी सकाळचा नाश्ता हा झालाच पाहिजे. तर मिशोवरून आहे ना मी दोन पार्सल बोलवले होते, म्हणजे मी सँडल मागवलेले होते. दोन नाही तसे पाच सँडल मागवलेले होते. त्यातील मला एक केव्हाच आली, मी ती तुमच्याबरोबर शेअर नाही केली. तर हे दोन पार्सल मला आत्ता रिसीव झालेले आहेत. तर खूप छान असे सँडल मला रिसीव झालेत आणि क्वालिटी एकदम बेस्ट होती, पण साईज थोडीशी टाईट होती. जी साईज मागवली होती त्याच्यातून थोडीशी टाईट साईज आलेली आहे, पण मी खूप हॅप्पी झाले. आणि कसे वाटले तुम्हाला सँडल? तर हा फर्स्ट सँडल होता आणि हा सेकंड. तर दोन्हीही खूप छान छान एकदम एक नंबर क्वालिटीचे आलेले आहेत. जर कोणाला अशा प्रकारे सँडल मागवायचे असतील तर तुम्ही नक्की ऑनलाईन पण खरेदी करू शकताय. सँडल पाहिले की परीचं झालं वेड्यासारखं करायला, का तर ती आहे ना माझे सँडल ठेवतच नाही. ती घरीसुद्धा ते सँडल यूज करण्याचा प्रयत्न करत असते. तर हे ते आहे ना आमच्या दोघींचं थोडंसं तुतुमिमी चालू झालं. तर प्रत्येक घरामध्ये असंच असतं का तर जेव्हा मुलं ऐकत नाहीत त्यावेळेस थोडीशी चिडचिड पण होत असते. तर ही तिने लगेच सँडल घालायला सुरुवात केली. आणि आज आहे ना थोडंसं शूट वगैरे केलेलं होतं मी आणि खूप लेट झालं, खूप लेट. आणि शूट वगैरे झाल्याच्यानंतर ना खूप डोकं दुखायला लागलं. काय माहिती कशामुळे आहे ना मला असं मेकअप वगैरे केला ना की मला हा त्रास होतच असतो. मेकअप वगैरे काहीच रिमूव्ह नाही केला. पिलू दादा आजारी पडला, खाली आले शूट वगैरे झाल्यानंतर ना की त्याने उलटी वगैरे केलेली होती, त्याच्यामुळे ते स्वच्छ करण्यात तिथे अर्धा तास गेला. फ्रेश वगैरे झालेच नाही, मेकअप तसाच ठेवला. पण म्हटलं अगोदर अद्रक वगैरे टाकून पहिला चहा घ्यावा, म्हणजे थोडंसं रिलॅक्स होऊन जाईल. आणि स्वयंपाक काय करायचा हे सुचत नव्हतं, का तर डोकं एवढं दुखत होतं की पुढं काही विचार करण्याची क्षमताच राहिली नव्हती. तर सचिन पण आले का तर मी बोलवून घेतलं, का तर पिलूला थोडासा त्रास होत होता. म्हटलं तुम्ही घरी या, का तर माझी पण कॅपॅसिटी नव्हती की त्याला मी बाहेर फिरण्यासाठी घेऊन जावे म्हणून. आणि सचिनच सर्व हँडल करतात त्याचं. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये आहे ना मी काहीच करू शकले नाही. तर सचिनने आहे ना व्हेज आणि नॉनव्हेज चायनीज आणलेले होते. तर हे आम्ही सारखं खात नाही, केव्हा तरी एन्जॉय केलाच पाहिजे. आणि मुलांना पण थोडंसं असं खा, पण हे सारखं खाल्लेलं पण चांगलं नाही. हे आम्ही शक्यतो खात नाही, पण केव्हा तरी सहा महिन्यातून एकदा हे आणलंच जातं. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर नाईट वॉकला तर गेलंच पाहिजे. तर परीने तिच्या फ्रेंडसाठी चॉकलेट आणलेली होती. तर माझ्या फ्रेंडच्या मुलाचा बड्डे होता, पण मला जाणं शक्य नाही झालं. आणि जेवण झाल्यानंतर बाहेर जायचं म्हटलं की फ्रेंड्ससाठी बडीशोप तर घेऊन मला जावंच लागत असतं, का तर त्यांना माझ्या हातची बडीशोप काय माहिती आवडते. तर मी आवर्जून आहे ना त्या यायचे म्हटलं की मी बाहेर घेऊन जात असते. तर हा आधी परीचा फ्रेंड, त्याचा बड्डे झालेला होता, तर किती खुश झाला आहे तो पहा. चला तर मग आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका.